राम राम मंडळी, मी वैद्य गोकुळ कोकाटे.
मला म्हणलं तू आता तिडं.
आज आपलं पुन्हा मी सहर्ष स्वागत करतो. हे बघा कावेरी नर्सरी, माझ्या मित्राची नर्सरी कावेरी नर्सरी, जिल्हा संभाजीनगर, तालुका कन्नड, पानपोई बैरगाव. हे टोमॅटोची रोपं आणि उत्कृष्ट असे मिरचीचे टोमॅटोचे रोपं आपल्याला मिळतील आणि व्हायरसमुक्त. आणि तुम्हाला जे कुठले लागत असेल मिरचीचे व्हेरायट्या वगैरे त्या सर्व व्हेरायट्या इथं आणि संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला सांगण्यात येते. बघा कुठलं मिरची लावायची, काय लावायची, व्हायरसमुक्त जाती कुठल्या ते सर्व तुम्हाला आणि व्हायरसमुक्त रोपे मिळतील. बघू शकता तुम्ही, हे सध्या नवीन टाकलेले आहेत, हे फ्लॉवरचे आहेत आणि हे चिल्लीचे. ठीक आहे. आणि दुसरं फळधारणेमध्ये मी तुम्हाला दाखवू शकतो, मँगोचे दाखवतो तुम्हाला, हापूसची कलमा. हो ठीक आहे बंधूंनो, चला तर आता हापूस हा आंबा बघू आपण. हा या नर्सरीचा संपूर्ण पत्ता. हे आमची मुख्य नर्सरी कावेरी नर्सरी आणि अकोल्यामध्ये केदार नर्सरी उपशाखा यांची. कुठलेही झाडे वगैरे लागले कृपया प्रोपाटर नारायण सोनवणे यांच्याशी संपर्क साधावा. आता चला पाहू आपण आंब्याचे झाड आणि हापूस कलम. हे पाहू शकता तुम्ही आता हे हापूसचे मातृवृक्ष आहे, हापूस कलमचे. हे सेकंड नंबरचं केसर. अशा प्रकारे या झाडांची कलम काढून इथलं बांधणी चालू आहे. या प्रकारे हे केसरची लाईन आहे, फर्स्टवाली, सेकंडी हापूसची आणि जांभूळीचे झाडंही आहेत. जे प्रकारचे लागले त्या प्रकारचे झाड आहेत तुम्हाला.
गोल्डन सीताफळ.
आणि हे गोल्डन सीताफळ किती होते? एक किलो होते का जवळपास?
हा, पाऊण किलो, एक किलो.
पाऊण किलो जवळपास, एक किलो न सांगता आपण जे खात्रीशीर आहे पाऊण किलो आरामामध्ये सीताफळ होते याचं. बघू शकता तुम्ही. तर संभाजीनगरवाल्यांना विनंती आहे की एक वेळेस या नर्सरीला भेट द्या आणि आपलं विश्वासूपणा आणि एक मराठी माणूस आपला कसा पुढे जाईल हे बघावे. आणि नुसतं तुम्ही नाही काही दोन एकराचे झाडं नेले तर कमीत कमी दहा वीस झाडं न्यायचे या वर्षी आणि त्याचा रिझल्ट पाहून दुसऱ्या वर्षी यायचं. आमचं असं म्हणणं नाही की पूर्णचे पूर्ण झाडं घ्यायचे आणि कुठलं धोक्याची पातळी ओलांडावी. आपल्याला कलम गॅरंटेड कलम मिळतील आंब्याचे बिन. बघू शकता तुम्ही, हे गोल्डन सीताफळाचे आता नवीन बांधलेले कलम, क्रॅश असलेली कलम तपासणीच्या वेळेस किंवा भर गाडी भरत्या वेळेसच काढून देण्यात येईल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पूर्णपणे सांगावे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कृपाई अ, अकोल्यामध्ये कुठला ना झाडं लागले अकोला जिल्ह्यामध्ये, तर कृपया तुम्ही माझ्याशी व आणि संभाजीनगरमध्ये जर कुठले कलम लागले तर सोनवणे सरांशी संपर्क साधावा. जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र.